नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी तुम्हाला नाही जाऊ द्या, गावठीत बोलू आपल्या खानदेशी भाषेत. सोबत्यांनो नमस्कार. मी तुम्हाला माझं शेत दाखवतो. आज काही नाही, आज घरीच होतो, बोदळला गेलो, थोडं काम होतं. हे बघा, हे माझं शेत. कसं आहे, पहिलाच व्हिडिओ आहे, जास्त शुद्ध बोलून बी काही फायदा नाही आहे की नाही. मागून नाही जमलं तर मग अजून अव काय होता आपल्याच. हे पहा, या ठिकाणी आता आपण भाजीपाला लावू मस्तपैकी, सेंद्रिय बनवू. हे रासायनिक खाऊ खाऊ बिमाऱ्या वाढू राहिल्या, काही खरं नाही ते. हे बा, एवढ्या जागेमध्ये आपण मस्त सेंद्रिय शेती करू, मस्त कीटकनाशक बनवू सर्व. पुढे चालून व्हिडिओ पाहायला भेटतील तुम्हाला. आणि हे पहा, हे आपली मका आहे, मका. हे मका आहे आपली. आले कणसं खायला एक झाले, रोजचे दोन दोन तीन तीन कणसं खाणं चालू आहे. हे वाण्या वाण्या पाहणं. यावर्षी पाऊस मस्त आहे, पण पाणी भरपूर पडतोय, काही टेन्शनच नाही. शेतकऱ्याला मस्त माल होईन दाबून. हे पहा, सकाळी माझ्या घरी बट्ट्या बनवल्या त्या, तीन बट्ट्या दाबल्या बी ना. वरण बट्ट्या, डांगराची भाजी होती, कायापाठीचं डांगर होतं, कायापाठीचं. तीन बट्ट्या जोडपाल्या, तीन बट्ट्या खाल्ल्या. खायच्या आगही नाही, दोनच टाईम जेवतोय मी आता, सकाळी आणि संध्याकाळीच, ते बी दाबून. हे पा, हे कपाशी आहे, पाहिली का कपाशी मस्त आहे आपली. हे लढाच्या लढा, हे पा लढा, काहीच वांदा नाही. काय करसान आता हे पाव पाव फुलपात्या पाव. हे कोणती जात आहे कपाशीची? या अलगच जात दिसते रे भाऊ. पण मग हे बाकीच्या याले नाही, हा डबाचा डबा अलग दिसतो. पाहिलं हे बाय, हे बापरे.
येलं अंदा पराठी. लिहोसिन मारलं विचार आणि जास्त काही महागाचे फवारे मारले नाही, स्वस्त. यंदा मा भाऊ म्हणे मागच्या वर्षी त्यानं दीड लाख रुपये खर्च करालता पुऱ्या जमीनवर, आणि मी यंदा पन्नास हजारात गुंडायलं तरी पा लढा नुसता दाणेदार युरिया टाकला. कमी खर्चात उत्पन्न जादा, जास्त मेहनत करायला पुरत नाही शेतीची. लोक टाकता भारी मटेरियल, मी टाकलं दाणेदार युरिया, दोनच डोस झाले. फवारा नुसता एंडोसल्फान रोगरन म्हणूशील ते जुन्या काळातलं औषध एंडोसल्फान भेटे ना, जळगाव जाणं पडलं आणायले. आडी आणताना नाही दुकानदार, हे दुकानदार काय विकत फिरता, गॅमलर रॉनफेन बापा बंदूक, कठीणच कामं झाले हले इथं. हे बा हे इकडे तुम्हाला सांगतो मी, हे बा भाऊला म्हटलं पुरं पाणी वावरात, हे चिबळलं नाही बी गेलं वाया. हे पाणीच पाणी पाणीच पाणी, काय करसान आता. हे पाहू पाणी वावरात गेलं, एकर खांड बसलं, काय नुकसान भरपाई काही भेटत नाही, विमा फिमा काही भेटणार नाही आता. बरं होईन मधलं आलं विमा गिमा येईन ते बी येत नाही, मधातच खाऊन घेता आणि ते कंपनी आले. सरकार देत असेल त्याला काय ना काही, पण ते मधातच शेतकऱ्यापर्यंत येत बी नाही, ते मधातच चुरा करता याचा. मस्तपैकी वावरात आलो तो, चला म्हटलं व्हिडिओ बनवू आता. हे नवीन चॅनल खोलला आता, हिच्यावर टाकत जाऊ व्हिडिओ दररोजच्या दररोज मस्तपैकी. का आला जोडीदार बी नाही, कॅमेरा पकडेले बी काय ते काय म्हणता येईल ते ट्रायपोर्ट का टायपोर्ट म्हणता ते, ते काय नाही आलं मग आजोय हातानंच मोबाईल पकड तुम्ही.